बघा, गहू व ज्वारीच्या किमतीचे गुणोत्तर चारास पाच आहे. जर गव्हाची किंमत दहा टक्के वाढली व ज्वारीची किंमत वीस टक्के वाढली तर नवीन किमतीचं गुणोत्तर काय असेल असा प्रश्न. प्रश्न कसा सोडवायचा सर? लेकरांनो, इथं गहू आणि इथं ज्वारी यांच्या मूळ किमतीचं गुणोत्तर इथं दर्शवलं चारास पाच. हे गुणोत्तर आहे. गहू आणि ज्वारीची मूळ किंमत काय हा प्रश्न मनाशी करा आणि त्यासाठी इथं गुन्हा गुणीला दहा घ्या, इथं सुद्धा गुणीला दहा घ्या. म्हणजे हा गुणाकार चाळीस रुपये, हा गुणाकार पन्नास रुपये. या मूळ किमती गहू आणि ज्वारीच्या लक्षात घ्या. आता पुढचा बदल असा, इथं गव्हामध्ये किंवा गव्हाच्या किमतीमध्ये दहा टक्के वाढ झाली, दहा टक्के वाढ झाली. इथं ज्वारीच्या किमतीमध्ये लेकरांनो वीस टक्के वाढ झाली, लक्षात घ्या. मग आता हे दहा टक्के वाढ वीस टक्के वाढ होऊन गहू आणि ज्वारीच्या नवीन किमती काय, त्यासाठी हे जे मूळ किंमत आहे चाळीस रुपये, चाळीसचे दहा टक्के अशा पद्धतीची मांडणी करा. दहा टक्क्याची मांडणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये दहा छेद शंभर अशी केल्या जाते. हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, याचा अर्थ चार एक चार रुपये वाढ होईल. इथं वीस टक्के वाढ करायची, मूळ किंमत पन्नास, पन्नासचे वीस टक्के मांडत असताना वीस, छेदस्थानी शंभर अशा पद्धतीची मांडणी, शून्याला शून्य घालवा म्हणजे पाच गुणीला दोन अर्थात दहा रुपये वाढ होईल, लक्षात घ्या. मग आता नवीन किंमत काय हा प्रश्न लक्षात घ्या. हे चाळीस, त्याच्यामध्ये चार वाढ म्हणजे नवीन किंमत चौवेचाळीस रुपये. हे पन्नास, त्याच्यामध्ये दहा रुपये वाढ म्हणजे आता नवीन किंमत पन्नास आणि दहा साठ रुपये. हे झालं गहू आणि ज्वारीच्या नवीन किमती. लेकरांनो लक्षात घ्या, नवीनच किमतीचं गुणोत्तर विचारलं, परत इथं गहू आणि ज्वारी असे दोन शब्द. नवीन गव्हाची किंमत चौवेचाळीस रुपये सर, नवीन ज्वारीची किंमत साठ रुपये सर. याला संक्षिप्त रूप द्या. दोन गुणीला बावीस चौवेचाळीस, दोन गुणीला तीस साठ, परत दोन गुणीला अकरा बावीस, दोन गुणीला पंधरा तीस. प्रश्नाचं उत्तर मिळालं. नवीन किमतीचं गुणोत्तर काय असेल सर? अकरा पंधरा, हे या प्रश्नाचं उत्तर. तुम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न आले असता त्या गुणोत्तरामध्ये फक्त गुणीला दहा घ्या आणि मूळ किंमत काढा. मूळ किमतीवरून जी काही शेकडा वाढ घट दर्शवली असेल ती वाढ घट नोंदवा, नवीन किमती ठरवा आणि नंतर नवीन किमतीच्या गुणोत्तरापरत पावलं टाका. प्रस्तुत प्रश्नाचं अर्थातच गहू आणि ज्वारीच्या नवीन किमतीचं गुणोत्तर काय सर? अकरास पंधरा हे या प्रश्नाचं उत्तर. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.